कृपया सर्वांनी स्थानापन्न व्हावं. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरी देवरुख विभाग आणि सकल हिंदू समाज आयोजित आजच्या या व्याख्यानाला शिवतपस्वी गुरुवर्य शिवतपस्वी गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या व्याख्यानाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात आहात. मी गुरुजींना विनंती करतो की त्यांनी आपल्या व्याख्यानाला कृपया प्रारंभ करावा.
भगवान शिवछत्रपतींच्या कार्याला ज्या कोकणाने हातचं काही न राखता दिलं तो हा भाग आहे. निखळ शिवछत्रपतींच्या कार्याला हाकेला ओ दिलेला हा भाग आहे. कोकण म्हणजे बुद्धिवंतांचा भाग आहे, ज्याच्यामुळं शिवछत्रपतींचं जीवनचरित्र आपण वाचू शकतोय आज. असे जे सर्वश्रेष्ठ विश्वनाथ काशीनाथ राजवाडे या कोकणातले, मराठ्यांच्या इतिहासाची साधने म्हणून तेवीस खंड लिहिणारे विका राजवाडे कोकणातच जन्मलेले आहेत.
शिक्षणासाठी पायी, पूर्वी साधनं नव्हती, चालत गेले पुण्याला आणि तिथं एकच ध्यास घेतला आणि तो ध्यास असा विलक्षण ध्यास की वय वर्ष सोळा ते वय वर्ष अठ्ठेचाळीस, बत्तीस वर्ष त्यांना जग ठाऊक नव्हतं. केवळ वाचन, चिंतन, मनन, लेखन, संशोधन, प्रकाशन ते कायम वाक्य बोलायचे. जो समाज, जो देश आपल्या पूर्वजांचा इतिहास वाचत नाही तो समाज, तो देश विश्वाच्या संघर्षात वाचत नाही. हे एकशे एक हजार टक्के सत्य. त्याच ध्यासातून संशोधन करून तेवीस खंड लिहिले मराठ्यांच्या इतिहासाची साधने. मराठ्यांचा इतिहास त्याचा संबंध तडक आहे या देशाच्या गुलामीचं दहन करणाऱ्यांचा इतिहास आहे हा. मराठा म्हणल्यानंतर आपली एक भावना अशी की बारा मासे शहाण्णव कुळी ते मराठा, ते चूक नाही. क्षत्रिय मराठा, महाराष्ट्रात राहतो तो मराठा, पंजाबमध्ये राहतो तो पंजाबी, मद्रासमध्ये राहतो तो मद्रासी. त्या न्यायाने इथली शंभर टक्के प्रजा ही मराठा आहे.
कुणी माझ्यासारखा मांग असेल, महार असेल, धोबी असेल, न्हावी असेल, तेली असेल, कोष्टी असेल, हे सगळे पंजाबमधला मनुष्य पंजाबी, त्या न्यायाने हे सगळे मराठी आहोत आपण. माणूस भाषा बोलतो, त्या भाषेचं अध्ययन आईच्या गर्भातच झालेलं असतं. नऊ महिने नऊ दिवस ती गर्भवती असताना तिने खाल्लेलं अन्न सकाळ संध्याकाळ चावून चावून खाऊन त्या अन्नाचे अन्नरस, त्या अन्नरसाबरोबर तिच्या भाव भावना, इच्छा, आकांक्षा, वासना, विकार सगळं सगळं जागृती स्वप्न सुषुप्तीत सुद्धा असणारे ते तिच्या रक्त अन्नरसातून रक्तात आणि त्या रक्तातून पोषण त्या गर्भाचं आणि प्रत्येकाचं आपलं झालेलं आहे. ती भाषा तिथंच आपण शिकलो होतो. जो महाराष्ट्रात जन्मला तो मराठा, जो मराठी बोलतो तो मराठा. आणि कोणीही मनुष्य असो त्याला पडतं ते स्वप्न गर्भात शिकलेल्या मातृभाषेतच स्वप्न पडतं सहज. या तीनही कसोट्या लावल्या तर महाराष्ट्रात राहतात ते सगळे सगळे मराठे आहेत. शिवछत्रपतींनी जर काही केलं असेल तर एक विलक्षण मोठी गोष्ट केली. त्या काळात पुण्याखालची बारा मावळं, जुन्नरखालची बारा मावळं, त्या चोवीस मावळातल्या समवयस्क मंडळींना घेऊन जिजामाते सकट, दादाजी कोंडदेवा सकट रायरेश्वरावरती जी शपथ घेतली ती शपथ म्हणजे व्रत. हो, ते व्रत स्वतः घेतलं आणि ते व्रत असंख्य लोकांच्या चित्तात पेरलं, निर्माण केलं. ते व्रत हिंदवी स्वराज्याचं व्रत. मराठ्यांना मराठा असण्याची चौथी कसोटी हिंदवी स्वराज्यासाठी.